नमस्कार मंडळी, welcome back to Indian Mom in America. आजचा vlog खूप सिम्पल आणि रिअल लाईफ आहे. सकाळी अमेरिकन बिस्किट आणि fluffy omelette बनवलं आणि यार्डमधील गवत मशीनने कापलं. तर चला तर मग सुरू करूया. आज मुलांसाठी आणि आमच्यासाठी क्लासिक अमेरिकन ब्रेकफास्ट करते. ही आहेत ready to bake buttermilk biscuit आणि ओव्हनमध्ये जातात, खूप छान बटरी लागतात. सो ओव्हनमध्ये मी बिस्किट लावून दिले आणि इकडे थ्रॅश आज डे आहे, थ्रॅश बाहेर काढायचा, तर गाडी आली आहे आणि अमित आज देतो आहे. सो अमित आणि अमूल्य आता घरी असल्यामुळे एक एकचा डे असतो, म्हणजे जेव्हा येणार असेल थ्रॅश तर ते जाऊन बाहेर ठेवतात त्या दिवशी. जस्ट आपले ओव्हनमधले बिस्किट पण आता रेडी झाले आहेत आणि ते मी आता बाहेर काढते. तर बघूयात आता ते कसे बेक झाले, ते परफेक्ट बेक झाले की अजून थोडे बाकी आहेत. जस्ट मी बघत होती म्हणून त्याला पहिले आतमध्ये टाकलं, परत बाहेर मला वाटलं की नाही, हा परफेक्ट बेक झालेला आहे, मस्त गोल्डन कलर आलेला आहे. सो आता मी याचं सँडविच बनवते. इथे मी एक काढून ठेवलंय, याच्यावर एक करणार आहे आणि आता मी एक बनवते. आधी fluffy omelette बनवते. एग्स, चीज, थोडासी salt and pepper. American style म्हणजे इंग्रेडियंट कमी पण टेस्ट मात्र परफेक्ट असते. सो आपलं इथे मी आपलं मीन्स आपण आपलं घरगुती जे होममेड घी आहे ते मी इथे लावलं आहे. बटर मी थोडंसं नंतर टाकणार आहे, लागलं तर ज्याला बटर पाहिजे असेल त्याला बटर देणार आहे, तर मला तर घीच पाहिजे आपलं होममेड. आणि आता इथे मी हे जे ऑमलेट मेकर आहे हे खूप छान आहे. म्हणजे अशा परफेक्ट आता बिस्किट तुम्ही बघितलेच त्याचा कसा शेप आहे, तर तेवढ्याच आकाराचे मला ऑमलेट बनवायचे होते. तर त्यासाठी मी हे एग मेकर किंवा ऑमलेट मेकर यूज करते आहे. तर दरवेळेस मी करत नाही, आज मात्र यूज करायचं आहे कारण अमेरिकन ब्रेकफास्ट आहे. <laughs> सो चला आता थोडंसं ब्रेकफास्ट जरी अमेरिकन असला तरी स्पायसेस आपण आपले इंडियन टाकूयात. तर स्पायसेस इंडियन टाकते कारण थोडासा आपला देसी टच पाहिजेच.
सो मी आता इथे ऑमलेट टाकून दिलं आहे आणि याला दोन प्लेट आहेत, जशी हॉट प्लेट आहेत खाली आणि वर. तर मग झाकण लावलं की ते दोघं बाजूने होतं, त्याला पलटवायची गरज असत नाही, पण मी करणार आहे कारण जरा फ्लफी असल्यामुळे आतमध्ये मग ते कच्चं राहतं. तसं मला आवडतं की हाफ फ्राईड वगैरे ऑमलेट मी खाते, बट अमोलीला नाही आवडत, मग ते दोघं बाजूने मी तिला ते करून देते आहे. आणि आता हे सेकंड म्हणजे सुरू झालं आता सकाळी. मुलं पण त्यांना छान ब्रेकफास्ट आता काय त्यांचा आवडताच आहे. सो सगळ्यांना पटापट मला करायचे आहेत, गरम गरम सगळे खातायत आणि माझं इकडे करणं चालू आहे. सो आता दोघं बाजूने ते मी आधी करून घेते आणि मग सँडविच कसं बनवते ते मी तुम्हाला दाखवते आता. तर बिस्किट म्हणजे आपले चहाबरोबरचे बिस्किट नाही, हे तुम्हाला आत्तापर्यंत कळलंच असेल. तर हे फ्लफी असतात, यांना बेक करावं लागतं. आणि आता मी म्हणजे एक बिस्किट्स घेतलं आहे, ते मी कट केलं आहे, जसं ब्रेड आपण घेतो आणि एक बिस्किटमध्ये एक सँडविच होतं. तर मी ते ऑमलेट तुम्हाला दिसत असेल तिथे ठेवलं आहे. चीज स्लाइस घेतली आहे मी आणि बस चीज स्लाइस ठेवली, मग नंतर ऑमलेट ठेवलं आणि मग नंतर लेअर म्हणजे दुसरा बिस्कुटची जे आपण हाफ हाफ केले होते ते, आणि रेडी ब्रेकफास्ट. तर हे ब्रेकफास्ट खूप क्विक असतात पण फिलिंग असतं, त्याच्यामुळे बिस्किटमध्ये बटर लावलं की आणखीनच मज्जा येते, ते मुलांना आवडतं. <laughs> सो नाश्ता माझा रेडी आहे, थोडेसे फ्रूट आणि बिस्किट आणि ऑमलेट, चीज. चला, आजचा नाश्ता कसा वाटला तुम्हाला? <laughs> तर आता ग्रोसरी टाईम. आफ्टरनूनला मी थोडे ग्रोसरी घ्यायला गेलो. आज पटेलला जायचं आहे, बघूयात काय काय मिळतं ते. आणि वेदर पण मस्त आहे, छान <laughs> नेहमीप्रमाणे. तर पटेलला आम्ही आता एंट्री केली आहे, तर बघूयात. तर भाज्या मस्त फ्रेश आहेत इथे. आज मला भरताची वांगी घ्यायची होती, तर ती बघत होती, तर खूप सुंदर मिळाली मला भरताची वांगी. आणि मग थोडं कुकुंबर घेतली, जी की आता समर आहे त्याच्यामुळे कैरी, कुकुंबर, मग हे आपलं आठवड्याचं लागतंच आपल्याला. कढीपत्ता, पुदिना, जसं तुम्ही ताक करू शकतात. इथे स्प्राऊट आपल्याकडे मिळते तशी स्प्राऊट सगळे असतात, जसं मूग असतं, मटकी असते, पालक आहे, तर खूप फ्रेश पालक आहे, तर ते पण मला घ्यायची आहे आज. आणि इथे फ्रोझन आहे हे जी फिश असते आपली इंडियाची एक्सपोर्ट केलेली, जसं पॉपलेट असते, सुरमई असते, तर बारीक बारीक ते फिश मला आवडतात, ते मी इथून घेते. आणि मी काय शोधते आहे खास, तर मी ना झिंगे शोधते.
तर मला जो एकदा मिळाला होता ना, इथे मी बोंबील आणि खास करून झिंगे घेते, जे की मी तुम्हाला दाखवते, पण हे त्या प्रकारचे नाही आहे, तर मी नाही घेतले. आणि मग आता इथे मी काउंटरला आली चेकआउट करायला आणि इथे मी तुम्हाला आता दाखवते की इथे टिकली वगैरे पण मिळते. असे काही सणसूद असतात तर इथून मी घेते. आणि आम्ही दुसऱ्या दुकानात आलो आहे आता, तर तिथे पाणीपुरी होती, पाणीपुरी घ्यायची होती, यावेळेस खायची पण होती. आणि हे चिकन मटन मी घेते, तर इथून मी घेतलं. आणि अशा प्रकारे आमची ग्रोसरी झाली. आणि पाऊस पडला आणि तो पण गारांचा. तर हे मी फर्स्ट टाईम हा पण अनुभव घेतला. आणि गारा मुलांना खूप मज्जा येत होती, मुलांना तर सुट्ट्याच आहेत, तर त्याच्यामुळे मुली बाहेर खेळायला गेली आणि ती म्हणत होती, आई मी खाऊ का? तर म्हटलं खा, पण ते स्वच्छ धुवून घे आणि मग खा. आपण तर तसंच खायचो आपल्या लहानपणी, आम्ही खूप मजा यायची ना. जर गारांचा पाऊस कोणाला आठवत असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आज म्हणजे आत्ता पडला का, कारण आता पावसाळा चालू आहे इंडियाला. तर अमेरिकेत काय 12 महिने पाऊस असतो, तर खूप मज्जा आली, कधीही पडतो. आणि मस्त आम्ही पावसाचा आनंद घेतला.
Come down, come down, come down.
हे डोक्यात पडते बरं का अमोली,
अरे लहान लहान हे होतो.
माहिती.
Wow, lightning!
Lightning.
Lightning! I want to go out again.
उचलली का आम्हाला? उचलली तू?
उचलून खाऊ नको.
मी खायला लावली तिला.
कॅच करशील तर, कॅच करशील तर खा.
कॅच कर ना आणि खा. कॅच कर, कॅच कर. दाखव, शो मी.
चप्पल राहू दे ना बेटा बाहेरच.
You want me to eat it?
तर मी आता यार्डमध्ये आली आहे आणि खूप 2-3 दिवसापासून चाललं होतं, यार्डमध्ये गवत खूप वाढलंय. जेव्हापासून जे गवत वाढलंय तेव्हापासून पाऊस पण पडतो. आता समर चालू आहे, बट पाऊस एकदम अचानक पडतो, जसं आता गारांचा पाऊस झाला. तर आज म्हटलं नाही, आज काहीही झालं तरी यार्डमधलं गवत कट करायचं आहे. आणि ते मी कसं कट करते हे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्याचं गवत कट करायचं मशीन आहे, ते आता मी तुम्हाला दाखवते. आणि तर आमचं यार्ड हे पॅक असल्यामुळे ते आम्हालाच करावं लागतं, कारण जे आउटसाईडचं आहे मी तुम्हाला दाखवते, तर ते गवत म्हणजे कम्युनिटीचे लोक असतात, तर ते येऊन करून जातात. जर आमचं यार्ड राहिलं नसतं तर आपोआप म्हणजे त्याच्यातच हे कट केलं गेलं असतं. अमेरिकेत गवत जर वेळोवेळी कट नाही केलं तर सायटेशन येतं, म्हणजे नोटीस येते. तर नियम आहे इथला अमेरिकेतला की गवत हे वेळोवेळी कट केलं पाहिजे. आम्ही पण आता समर असल्यामुळे 1-2 महिन्यात आम्हाला ते कट करावं लागतं. सो आता मी लागली आहे कामाला, तर बघूयात आता किती गवत कट करू शकते मी. चला. अमेरिकेत बॅकयार्डची काळजी स्वतः घ्यावी लागते. हे बघा, यार्डमधील गवत खूप वाढलंय. आता हे मशीन वापरून हे सगळं कापते.
ही आहे लॉन मोवर, इलेक्ट्रिक मोटर असलेली. हाताळायला थोडी जड वाटते पण गवत नीट कापलं जातं. हे काम थोडं थकवणारं असतं, पण यार्ड क्लीन झाला की खूप समाधान मिळतं. अहोंनीच केलं कारण मला जरा ते जड होतं, पण मी त्यांना म्हणत होते मी करते, तर त्यांनी म्हटलं नाही तू नको करू. मला म्हटलं ॲटलिस्ट मग मी व्हिडिओ घेते. मग नंतर त्यांना अमितने मदत केली आणि छान दोघांनी मिळून क्लीन केलं. आता तुम्ही बघालच की हे सगळं गवत कसं दिसतंय.
सो बिफोर आणि आफ्टर. सो आफ्टर गवत कापल्यानंतर असं झालंय, छान क्लीन झालंय. हे बघा, जेव्हा गवत होतं तर छान गवत कट करून झालं आहे. आता हे तर कट केलं गेलं, बट हे काही गवत मोठे मोठे.
तर हे जे गवत आहे तर हे मी हाताने काढते. बापरे.
तर माझ्यासाठी ही कामं म्हणजे स्ट्रेस बस्टर असतात. तर घरातली कामं किंवा बाहेरची कामं हे दोघं सांभाळताना खूप एनर्जी लागते, पण मला ते आवडतात.
तर हे आहे वडाचं रोप आणि ते मला खूप म्हणजे खूप आवडतं. आता रोप नाही झालं आहे, आता ते झाड झालं आहे. जेव्हा मी मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं बघा, तर तुम्ही तो व्लॉग नक्की जाऊन बघा. त्याच्यात एकदम छोटंसं असं रोप होतं, पण आता इतकं छान वाढलं आहे ना, तर त्याची माती चेंज करावी लागते. त्याला मी म्हणजे खूप त्याची छान निगा ठेवते आहे. कढीपत्ता पण छान झाला आहे आणि असं माझं थोडं थोडं गार्डनिंगचं पण इंटरेस्ट माझा वाढायला लागला आहे. तर तुमच्याकडे काही टिप्स असतील तर मला नक्कीच सांगा. आणि आता हे आम्ही बाहेर जे बार्बिक्यू करतो तर त्याचं सामान पण अजून थोडंसं पडलं आहे, लायटर वगैरे, तर ते मला आतमध्ये न्यायचं आहे. आणि नेक्स्ट टाईम जेव्हा आम्ही बार्बिक्यू करू तेव्हा मी नक्की शेअर करेल. तुम्हाला बघायला आवडतो का तसं त्या प्रकारचं मी जे बनवते जेवण बाहेर बार्बिक्यू, तर ते पण मला नक्की सांगा. तर बघताय ना किती चेंज झाला आहे. आता मुलं खेळू शकतील आणि बॅकयार्ड पण छान दिसतोय, नीट दिसतोय एकदम. तर हा होता आजचा घरगुती आणि प्रोडक्टिव्ह दिवस. तर तुमचं रुटीन कसं असतं पूर्ण दिवसाचं हे पण मला कमेंट्समध्ये सांगा, मला वाचायला आवडेल ते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय.